एक महत्त्वाची बातमी आहे, शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निर्णयाविरोधात ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर 19 जुलैला सुप्रीम कोर्टात सुनावणी होण्याची शक्यता आहे. राहुल नार्वेकरांनी शिंदे यांच्या सोबत गेलेल्या 39 आमदारांना अपात्र केलं नाही आणि त्याविरोधात ही याचिका दाखल केलेली आहे. तर दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेकडून सुद्धा एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे. या प्रकरणाची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयामध्ये व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. या सुनावणीवेळी कोर्ट सुनावणी कुठे घेणार या संदर्भातले निर्देश देण्याची शक्यता आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निर्णयाविरोधात ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती आणि या याचिकेवर 19 जुलैला सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे त्या संदर्भातली शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे या सुनावणीकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. याबाबत दोन्ही गटाकडून याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत. राहुल नार्वेकरांनी शिंदेंच्या सोबत गेलेल्या 39 आमदारांना अपात्र केलं नाही त्या विरोधात ठाकरे गटानं याचिका केली होती. तर दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेनं सुद्धा या संदर्भात याचिका दाखल केली होती. आणि एक महत्त्वाची बातमी, पक्ष आणि धनुष्यबाणासंदर्भात 15 जुलैला सुनावणीची शक्यता वर्तवली जाते. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, पक्ष आणि धनुष्यबाण या चिन्हासंदर्भात 15 जुलैला सुनावणी होण्याची शक्यता आहे. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे यांना देण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात ठाकरे सुप्रीम कोर्टात गेलेले होते. त्यांनी तिथे याचिका दाखल केली होती आणि याच याचिकेवर 15 जुलैला सुनावणी होण्याची शक्यता वर्तवली जाते. निवडणूक आयोगानं एकतर्फी पक्ष आणि चिन्ह हा शिंदेंना दिला असा दावा ठाकरे गटानं केलेला आहे. मागच्या अनेक महिन्यांपासून या याचिकेवर सुनावणी झालेली नाही, त्यामुळे आता तरी सुनावणी होऊन कोर्ट या संदर्भातल्या काही सूचना देतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.